नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. पाहतोय देश महाराष्ट्र. आताची सगळ्यात मोठी बातमी औरंगाबादमधून. तुमच्या आणि आमच्या जिव्हाळ्याची अशी ही बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आहे औरंगाबादमधून. Zomato ने दिलेल्या पनीर चिलीमध्ये प्लास्टिकचे तुकडे आढळून आलेले आहेत. सिडको भागातील हॉटेलमधून हे पनीर चिली मागवण्यात आलेलं होतं, मात्र या पनीर चिलीमध्ये चक्क प्लास्टिकचे तुकडे आढळलेले आहेत. ग्राहकांना त्यानंतर पोलिसात धाव घेतलेली आहे. हॉटेल आणि Zomato यांच्या विरोधात
नाही, मग हे कुठून आलं?
हे बघा,
पोलीस तक्रार करण्यात आली आहे.
हे कुठून आलं? हा हा कोणाची ते जबाबदारीचा विषय नाही.
दिलं. आता ही पुढची जबाबदारी कोणाची?
हा, हे हे जे आलंय हे बघा.
हा हा उबेरचा
अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी अमित फुटाणे यांच्याकडून.
हा, हे कुक आहे. काय नाव आहे तुमचं?
अमित, Zomato वरून मागवलेल्या पनीर चिलीमध्ये चक्क प्लास्टिकचे तुकडे आढळले.
दोन सब्जी मागवल्या होत्या, दुसरी जी
निश्चित निखिला, ही खरंच धक्कादायक बातमी आहे, कारण खाद्यपदार्थ आपण मोठ्या विश्वासाने मागवत असतो, मात्र हाच विश्वासाला कुठेतरी तडे जात आहेत. आजकाल ऑनलाईन पद्धतीनं अनेक खाद्यपदार्थ मागवले जातात, त्याच्यातच Zomato या साईटवरनं जे आहे एका हॉटेलमधून ग्राहकाने पनीर चिली मागवली होती. पनीर चिली खात असताना काही पनीरचे तुकडे तोंडामध्ये विरघळत नाहीयेत असं लक्षात आल्यानंतर जेव्हा ते प्रत्यक्षात पाहिले तर ते प्लास्टिकचे तुकडे निघले. त्यानंतर ग्राहकांनी जे आहे हॉटेल मालकाशी संवाद साधला. हॉटेल मालकांनी कुठल्याही पद्धतीचे उत्तर द्यायला टाळाटाळ केली, इतकंच नाही तर Zomato ज्या सर्व्हिसमधून त्यांनी मागवलं होतं त्यांनी देखील उत्तर द्यायला टाळाटाळ केली. अखेर ग्राहकांनी जे आहे दिनशी पोलिसांमध्ये Zomato आणि हॉटेल चालकाविरुद्ध आज तक्रार दिलेली आहे. इतकंच नाही तर फूड अँड ड्रग डिपार्टमेंटकडे देखील या पूर्ण प्रकरणाची तक्रार त्यांनी केली आहे.
धन्यवाद अमित एकूणच माहितीबद्दल. औरंगाबाद मधला हा प्रकार आहे, मात्र वारंवार अशा प्रकारचे हे जे प्रकार आहेत ते आपल्याला दिसून येत आहेत. Zomato वरून पनीर चिली मागवण्यात आले होतं, मात्र पनीरच्या ऐवजी त्यामध्ये प्लास्टिकचे तुकडे होते. दिसताना मात्र ते पनीर आहे असंच दिसत होतं, मात्र जाळून पाहिल्यानंतर ते प्लास्टिकचे तुकडे आहेत हे आढळून आलेलं आहे.
हा, एक कुक आहे. काय नाव आहे तुमचं?
पंडित.
हा,
मिनिट, पनीर तिथून दाखवा इकडं. पनीर
तुमच्याकडे मी दोन.